नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा तालुका विज्ञान प्रदर्शनात 409 उपकरणे, 115 शाळांचा सहभाग. प्रदर्शनात प्राथमिक गट 3 व 1 आदिवासी तसेच माध्यमिक गटात 3 व 1 आदिवासी अशी चार बक्षिसे देण्यात येणार असून हे चारही उपकरण जिल्हास्तरीय प्रदर्शनात मांडण्यात येतील. तालुक्यातील 115 शाळांमधील विद्यार्थ्यांनी 409 उपकरणे मांडली आहेत. यात 60 प्राथमिक शाळांची 218 उपकरणे तर 55 माध्यमिक शाळांची 151 उपकरणांचा समावेश आहे. आमदार राजेशजी पाडवी यांनी विद्यार्थ्यांकडून उपकरणाची माहिती जाणून घेत त्यांचं कौतुक केलं. पंचायत समिती शिक्षण विभाग, शहादा तालुका माध्यमिक मुख्याध्यापक संघ व व्हॉलंटरी कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने शहादा तालुकास्तरीय 53वे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले आहे. प्राथमिक व माध्यमिक अशा 115 शाळातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी 409 उपकरणांची मांडणी केली आहे. शहादा येथील व्हॉलंटरी महिला मंडळ संचलित शाळेच्या आवारात संस्थेचे चेअरमन हेमलता शहा यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार राजेशजी पाडवी तर प्रमुख अतिथी म्हणून उपशिक्षणाधिकारी उर्मिला पारधे, वंदना वळवी, तारेश्वरी विद्याप्रसारक मंडळाचे चेअरमन गणेशजी पाटील, व्हॉलंटरी महिला मंडळाचे ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, नगरसेवक माधवी पाटील, संस्थेचे संचालिका शकुंतला सुभाष पाटील, शेगाव अग्रसेन पतसंस्थेचे चेअरमन नुबाईम नुरानी, नगरसेवक ज्ञानेश्वर चौधरी, कल्पेश पटेल, राजेंद्र जाधव, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावडवे, शिक्षण विस्ताराधिकारी ममता पटेल, धनराज राजपूत, सुनील तावरे, ॲडव्होकेट स्मिता जैन, प्रवीण कुलकर्णी, शहादा तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जगदीश पाटील, जयदेव पाटील, प्राचार्या नयना पाटील, प्रतिभा बोरसे, हेमलता पाटील, लक्ष्मीकांत पाटील, राकेश चौधरी, सुधाकर सेंदाने, किरण पाटील, सुरेश पाटील आदी उपस्थित होते. आमदार राजेश पाडवी यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक जगदीश पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सुनीता पाटील व नम्रता पाटील यांनी तर आभार ज्योती तिरमले यांनी मानले. प्रत्यक्षरित्या गट शिक्षणाधिकारी योगेश साळवे साहेब तसेच इतर स्पर्धकांनी व शिक्षकांनी आपली मते व्यक्त केली आहेत, ती आपण प्रत्यक्षपणे जाणून घेऊया.
नमस्कार. आज 53व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय आमदार महोदय राजेशजी पाडवी साहेब, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच आजच्या या प्रदर्शनासाठी जवळजवळ 123 शाळांनी सहभाग नोंदवून 404 उपकरणं इथे सादर केलेले आहेत आणि निश्चितच हे सगळ्यात जास्त प्रतिसाद आजपर्यंत तो आम्हाला मिळालेला आहे. तर सर्व विद्यार्थी अगदी उत्तमरित्या असे इथे सादरीकरण करत आहेत आणि नक्कीच हे भावी देशाचे आपले वैज्ञानिक पुढे राज्यस्तरावर सुद्धा आमचे चमकतील याची मला खात्री आहे. मी गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
प्राध्यापक मनोज पाटील सर आहे. मी विकास ज्युनियर कॉलेजला शिक्षक आहे, कैसव GF Patil junior college, Shahada. आमच्या विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये रोबो रोवर नावाचा कन्सेप्ट बनवला आहे. रोबो रोवर म्हणजे हा रोवर एखाद्या प्लॅनेटवर पण तुम्ही याला चालवू शकतात. बेसिकली प्लॅनेटवर चालवणारे रोवर तर भरपूर आहेत, पण या रोवरचं बेसिक ऍडव्हान्टेज असं आहे की पृथ्वी तलावर एखादी दलदलची जागा असेल, एखाद्या ठिकाणी बर्फाळ प्रदेश असेल, फॉर एक्झाम्पल हिमालय, तर अशा प्रदेशावर सुद्धा हा रोवर चालू शकतो. आणि या रोवरच्या माध्यमातून तिथे ते आपले अटकलेले जे प्रवासी असतील, कोणी सैनिक असतील, त्यांना आपण मटेरियल प्रोव्हाइड करू शकतो. आणि या रोवरचा अजून बेसिक ऍडव्हान्टेज असं आहे की हा मेटलला सेन्स करू शकतो. फॉर एक्झाम्पल, एखादा दलदलचा प्रदेश आहे, एखादा बर्फाळ प्रदेश आहे आणि त्या बर्फाळ प्रदेशमध्ये आपल्याला एखादं इन्व्हेन्शन करायचं असेल, काही शोधायचं असेल, तर IR sensor या रोवरमध्ये वापरलाय आणि तो IR सेन्सरची डेप्थ वापरून आपण तिथं मेटल डिटेक्टर सुद्धा करू शकतो. सो आणि गॅस सुद्धा आपण त्या त्या या रोवरच्या माध्यमातून डिटेक्ट करू शकतो. आणि हे आमचे दोन विद्यार्थी आहेत, एक मनीष, नकुल आणि मनीष असे दोन विद्यार्थी आहेत. या दोन विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत या रोवरचं इन्व्हेन्शन केलेलं आहे आणि हा रोवर भविष्यामध्ये हायर टेक्नॉलॉजीमध्ये पण आपण वापरू शकतो. पण एक स्कूल लेवलला, ज्युनियर कॉलेज लेवलला एक विद्यार्थ्यांमार्फत सायन्समध्ये क्रिएटिव्हिटी कशी करता येईल, त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कसा डेव्हलप करता येईल, त्या अनुषंगाने थोडासा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं काम आपण करायचा प्रयत्न केलेला आहे. That's it.
Okay. नमस्कार, मी तनिष चौधरी, कुबेर हायस्कूल, म्हसावद या ठिकाणी मी माझे भौमितिक साहित्य आणि काही बीजगणितचे साहित्य प्रेझेंट करणार आहे. तर पहिलं साहित्य आहे माझं. विद्यार्थ्यांना आपण लाईन, रे आणि सेगमेंट याच्यातला फरक लवकर सांगू शकत नाही, पण याद्वारे आपण बघा, विद्यार्थ्यांना सांगितलं की लाईन ही बोथ साईड इनफायनाईट जाणारी रेषा असते बॉस. रे हा युनिडायरेक्शन, फक्त एका दिशेला जाणारी रेषा म्हणजे रे असते आणि सेगमेंट हा फिक्स असतो, म्हणजे यांच्याच सबपार्टमध्ये सेगमेंट असतो. याच्यावर आपण नंतर कॉन्ग्रुएंट सेगमेंट दाखवू शकतो. कॉन्ग्रुएंट सेगमेंट म्हणजे काय की ज्यांची रे लांबी सारखी, लेंथ सारखी, त्याला आपण म्हणतो कॉन्ग्रुएंट सेगमेंट, एकरूप रेषाखंड असं म्हणतो. त्यानंतर याच्यातच मी नॅचरल नंबर तुम्हाला दाखवतो की 1 पासून तर इनफायनाईट असणारे हे नॅचरल नंबर असतात. होल नंबर जे असतात ते 0 पासून ते इनफायनाईट याप्रमाणे होल नंबरची संकल्पना असते. आणि त्यानंतर इंटिजर हे 0 with positive number, negative number म्हणजे इंटिजर असतात. ही बेसिक कन्सेप्ट या ठिकाणी मी विद्यार्थ्यांना सांगू शकतो. त्यानंतर हा जो ट्रायंगल आहे, या ट्रायंगलच्या याच्यावरनं मी विद्यार्थ्यांना लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशाल कोन त्रिकोण कोणाच्या साईड दाखवू शकतो. त्याचप्रमाणे तिन्ही बाजू सारखे समद्विभुज त्रिकोण, तिन्ही बाजू पैकी दोन बाजू सारख्या समद्विभुज त्रिकोण आणि तिन्ही बाजूचे माप वेगवेगळे असेल तर विषमभुज त्रिकोण आणि काटकोन त्रिकोण वगैरे कोणाचे प्रकार, त्रिकोणाचे सर्व प्रकार आणि त्याची प्रॉपर्टी म्हणजे काय, तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 असते, ही प्रॉपर्टी. दोन बाजूची बेरीज तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असते, ही प्रॉपर्टी आपण इथे प्रूव्ह करू शकतो. म्हणजे त्रिकोणाच्या जवळजवळ बेसिक सर्व प्रॉपर्ट्या या मॉडेलने मी प्रूव्ह करू शकतो. त्यानंतर हे मॉडेल जे बनवलंय मी, हे बनवलंय त्रिकोणाचे बाह्य कोणाचे प्रमेय, म्हणजे एक्सटेरियर अँगल ऑफ ट्रायंगल. त्रिकोणाचा बाह्य कोन हा त्याच्या रिमोट इंटिरियर अँगल म्हणजे दूरस्थ अंतर्गत बेरीज एवढा असतो. आपण हे विद्यार्थ्यांना समजू शकतो. या ठिकाणी प्रत्यक्ष आपण बाह्य कोणाचे माप मोजून या ठिकाणी इंटिरियर अँगल म्हणजे आंतरकोणाची बेरीज केली तर ते इक्वल येईल आणि ते आपण वेगवेगळे ट्रायंगलच्या माप बदलून म्हणजे काय ट्रायंगलच्या शेप बदलून सुद्धा करू शकतो. म्हणजे असं नाही की हाच ट्रायंगल आपल्याला पाहिजे असतो, आपण वेगवेगळे ट्रायंगल त्यासाठी आपण बनवू शकतो आणि विद्यार्थ्यांची कन्सेप्ट शिकवू शकतो. या मॉडेलमध्ये त्रिकोणाच्या दोन बाजूच्या मध्यबिंदू जोडणारी रेषा ही तिसऱ्या बाजूला समांतर असते. Means the line joining two points of side of triangle, mid point of side triangle is parallel to third side and half of the third side. He property आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोण तयार करून शिकवू शकतो. ज्याप्रमाणे त्रिकोण बनवलाय त्याचप्रमाणे चौकोनाचे सर्व प्रॉपर्टी आहे, चौकोनाचे सर्व प्रॉपर्टी आणि सर्व निघालो प्रॉपर्टी सर्व टाइप्स या ठिकाणी आपण शिकू शकतो. जसा हा स्क्वेअर आहे, पॅरलोग्राम झाला, रेक्टँगल झाला, रेक्टँगलसाठी आपण कोण काढलं रेक्टँगल, हा ट्रॅपेझियम, याप्रमाणे सर्व आकार आपण चौकोनाचे म्हणजे स्क्वेअर क्वाड्रिलेटरल दाखवून सर्व प्रॉपर्टी आपण प्रूव्ह करू शकतो. सेम क्वाड्रिलेटरल ते डायगोनलचे प्रॉपर्टी आहे याच्यावर आपण प्रूव्ह करू शकतो की आपण सर्व डायगोनल जसं स्क्वेअर आहे, स्क्वेअरच्या डायगोनल जे असतात ते परपेंडिक्युलर बायसेक्टर असतात. रेक्टँगलच्या बाबतीत तसं सांगू शकतो आपण. सर एक मिनिट इकडे.
हे जे मॉडेल आहे, याच्यात आपण पॅरलल लाईन आणि नॉन पॅरलल लाईन शिकू शकतो. पॅरलल लाईन म्हणजे कसं की एकमेकांना कधीच इंटरसेक्ट करत नाही. The line does not intersect in each other are called parallel lines. हे आपण कन्सेप्ट सांगू शकतो. आणि इंटरसेक्टिंग लाईन मीन्स त्यांना इंटरसेक्ट करणार आहे. त्यानंतर याच्यावर आपण नाईन्थ स्टँडर्डला जे असणारे सर्व थेरम आहेत, जसं काही दोन पॅरलल लाईन्स आणि एक इंटरसेक्टिंग यांनी केलेलं जे आठ कोणत्या होतात त्यांच्या प्रॉपर्टी आहे, जसं इंटिरियर अँगल सप्लिमेंटरी असतात, करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रुअंट असतात, परत अल्टरनेट अँगल कॉन्ग्रुअंट असतात. हे आपण प्रॉपर्टी या ठिकाणी आपण प्रत्यक्ष मोजून, कॅल्क्युलेशन करून, वेगवेगळे आकार घेऊन या प्रॉपर्टी आपण क्लिअर करू शकतो.
नमस्कार सर, माझे नाव प्रितेश कृष्ण. शाळेचे नाव श्री एम के पाटील माध्यमिक विद्यालय, खेडदिगर. आम्ही आदिवासी गटातून आलेलो आहे. आमच्या मॅडमांचे नाव योगिता मॅडम. आम्ही या थीममध्ये एक आजचा मोबाईल खेळणारा मित्र दाखवलेला आहे. आजच्या या संकल्पनेतून आम्ही एक विद्यार्थी मित्र हा मोबाईलमध्ये अडकलेला दाखवलेला आहे. आपण सगळे बघतच आहोत की सतत मोबाईलचे updates, new app, new technology, new version हे तयार होतोय. पण एक प्रश्न आपण स्वतःला विचारतो का की आजच्या काळात माणूस अपडेट होतोय, पण माणूस डाउनलोड झाला का? या संकल्पनेतून आम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आजच्या माणूस जरी तंत्रज्ञानाच्या समृद्ध झाला असला तरी मोबाईलच्या अतिवापरामुळे तो स्वतःपासून आणि समाजापासून हळूहळू दुरावत चाललेला आहे. हा माझा मित्र परिमाण व्याकृत आहे आणि मोबाईलमध्ये हरवलेला आहे. त्याच्या या मोबाईल हाताळण्याची वागणूक बघून असं दिसते की माणसाची बुद्धी वापरण्याची आहे. व त्या विद्यार्थ्याच्या मेंदूमध्ये जे काही शांततेत काम करण्याचे सोडले, त्यामुळे त्याची वागणूक ही चित्र विचित्र बनलेली आहे. त्या विद्यार्थ्याच्या डोक्याला इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, स्नॅपचॅट हे सिम्बॉल लागलेला आहे. त्याचा अर्थ असा की त्याचे मेंदू, त्याचे डोके हे पूर्णपणे इंटरनेटच्या जाळ्यात अडकलेले आहे. त्याचे शरीर ते जरी दिसत असलं तरी मोबाईलच्या अतिवापरामुळे तो समाज स्वतःपासून आणि समाजापासून हळूहळू दुरावत चाललेला आहे. आणि सर्वात जास्त तो विविध प्रकारचे गेम्स खेळतो. उदाहरण फ्री फायर, पबजी, रमी इत्यादी सारखे खूप सारे ॲप आहेत, खूप सारे गेम आहेत, ज्यामुळे माणसाची बुद्धी नष्ट होत चाललेली आहे. यामुळे आम्ही मागे इथे जो अर्थ लावलेला आहे त्याचा हेतू असा आहे की आपण असे होत आहोत का? आपण पण तंत्रज्ञानाच्या जवळ आलो आहोत की अजून खूप दूर जात आहोत? त्याच्यामधून सर्वांमधून बाहेर निघायचं एकच आहे की आपण पुस्तकांशी मैत्री करावी. तर मोबाईलशी दूर राहायचे तर मोबाईल दूर राहायचे, नोटिफिकेशन बंद करणे, मन लावून जीव लावून अभ्यास करून संत आणि महापुरुषांचे चरित्र वाचणे, छंद जोपासणे, पहिलं पुस्तक वाचणे, पायी चालणे, व्यायाम करणे, मैदानी खेळ खेळणे, मुलांना टाइम लावून मोबाईल हाताळण्याला देणे, अभ्यास करताना मोबाईल दुसऱ्या ठिकाणी ठेवणे. धन्यवाद.
सर, माझे नाव विनय भिकन पाटील आणि हा माझा मित्र कार्तिक शंकर पाटील. आम्ही इयत्ता नववीचे विद्यार्थी आहोत. आमच्या शाळेचे नाव श्री एम के पाटील माध्यमिक विद्यालय, खेरदिगर. आम्हाला इथपर्यंत आणलेले आमची मॅडम आहे, त्यांचे नाव योगिता मॅडम आहे.
आम्ही ही जी काही कलाकृती सादर केली आहे ती व्यसनमुक्ती व तरुण पिढीचे भविष्य या विषयावर आधारित आहे. आमची संकल्पनेचे नाव व्यसन आणि त्याचे व्यक्तीवरील दुष्परिणाम. आम्ही वापरलेले साहित्य: लाकडाची फ्रेम, कापडाच्या मानवी सांगाडा, दोरी, रस्त्याच्या किनारे पडलेल्या रिकाम्या गुटख्याच्या पुड्या, रिकाम्या सिगरेटच्या पॅकेट आणि रिकाम्या दारूच्या बॉटल. स्पष्टीकरण: या प्रकरणामध्ये जाळ्यात अडकलेला मानवी कापडाच्या सांगाडा म्हणजे व्यसन विड्यात अडकलेला माणूस दर्शवतो. एखादा व्यसन लागला की त्यातून बाहेर पडणे खूप कठीण होते. आमच्या हा मॉडेल हे दर्शवते की आमच्या या मॉडेलमध्ये नशेचे दुष्परिणाम दाखवले आहे. मधोमध असलेली कोळी व त्याचे जाळ हे नशेचे प्रतीक आहे. जसे कोळी आपल्या जाळ्यात अडकवत असते, तसे दारू, सिगारेट, गुटखा, तंबाखू इत्यादी नशा माणसाला हळूहळू अडकवत असतात. आमची ही संकल्पना हे दर्शवते की नशामुळे शारीरिक आजार, मानसिक तणाव, कुटुंबाचा नाश आणि मृत्यू सुद्धा होऊ शकतो. याची पुढची माझ्या मित्र सांगेल.
धूम्रपानाचे दुष्परिणाम. धूम्रपान, तंबाखूचे सेवन शारीरिक ताकद कमी करते आणि त्यामुळे सहनशीलता ढासळते. धूम्रपानाचा गंभीर परिणाम हा आपल्या फुफ्फुसावर होत असतो. त्यामुळे 90% लंग कॅन्सरचे रोग निर्माण होतात. उच्च रक्तदाब तसेच शरीरातील रक्तप्रवाह कमी जास्ती व्हायला लागतो. श्वसनाचे आजार, हृदयविकार, यकृताचे नुकसान आणि इतर अनेक गंभीर आजार. शेवटी या संकल्पना.
पाणी हे जीवन आहे. पाणीशिवाय आपण जगू शकणार नाही आणि सजीव पण जीवू शकणार नाही. आपल्या पृथ्वीवर 3% पाणी पिण्याचे आहे आणि 97% समुद्रात खारं पाणी आहे, ते आपण पिऊ शकणार नाही. आपण आता आकाशातील ग्रहांमध्ये पण पाणी शोधत आहे, परंतु पाणी सापडत नाही आहे. आपला हा पृथ्वी ग्रह आहे, त्याच्यातच सजीव प्राणी राहतात. दुसऱ्या ग्रहात सजीव पण नाही राहत. म्हणजे आपण पृथ्वीवरच जगू शकणार. म्हणून पाण्याची बचत करायची, नाही तर आपण जीवू शकणार नाही. म्हणून पूर्वीच्या काळी 10-20 फूट खोदलं तरी पण पाणी
नाव काय तुझं? नाव,
तुझं नाव सांग
सापडत होतं.
तुझं नाव काय?
बेटा, पूर्ण नाव सांग.
वेदांत रवींद्र पराते.
वेदांत, हे बचतचं पण सांगायचं बेटा, आपण बचत कशी करणार आहे?